बळगाव खैरोळे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी रक्तदान शिबीर व स्कँडल मार्च शादा तालुक्यातील खैरेवे बळगाव येथील ब्ल्यू टायगर ग्रुप बडगावच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने ब्लड फॉर बाबासाहेब उपक्रम अंतर्गत रक्तदान शिबिराचे व रात्री स्कॅन्डल मार्च चे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाचे अध्यक्ष शादा येथील युवा उद्योजक शशिकांतबाई पाटील यांनी तथागत गौतम बुद्धांना वंदन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस अभिवादन केले कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी वडाळे ग्रामपंचायत सदस्या कल्पनाबाई मोहिते खैरळे भळगावचे माजी सरपंच डॉक्टर उमेशबाई पटेल सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष पवार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पंढरनाथ निकुम विजयसिंग गिरासे विजय निकुम रणजित सिंग गिरासे यांनी अभिवादन केले रात्री संपूर्ण गावात बहुसंख्य अनुयांच्या उपस्थितीत स्कॅन्डल मार्च काढून अभिवादन करण्यात आले खैरळे भळगावचे माजी सरपंच उमेशबाई पटेल माजी ग्रामपंचायत सदस्य मल्हारी चित्ते पोलीस पाटील धनराज पानपाटील ब्ल्यू टायगर ग्रुप अध्यक्ष संजय पानपाटील शादा पंचायत समिती सदस्य देवेंद्र पानपाटील माजी उपसरपंच संजय पानपाटील ग्रामपंचायत सदस्य गोरीसिंग बिल ब्ल्यू टायगर ग्रुपचे सचिव सचिन पानपाटील आर्यन पानपाटील किरण सोनवणे एकनाथ पानपाटील हर्षल कोळी गोपाल निकुंबे किरण पवार सागर निकुंबे गणपत चव्हाण मधु पानपाटील यांनी रक्तदान केले त्याचप्रमाणे तापमान वाढल्यामुळे महिला रक्तदात्या रक्तदान करण्यापासून वंचित राहिल्या रक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजय पानपाटील समाधान बिल सुनील पवार विजय निकुंबे गौतम निकुंबे प्रशांत पानपाटील जयेश पानपाटील रोहित गिरासे कृष्णा गवडे आदींनी मेहनत घेतली तर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आखडमल सर शांताराम चव्हाण उपशिक्षक प्रेमचंद गिरासे सचिन वाघ यांचे मार्गदर्शन लाभले तसेच नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर रमा वाडीकर एम डी पॅथोलॉजिस्ट डॉक्टर विजय खजोटिया पॅथोलॉजिस्ट डॉक्टर भूषण मगरे, डॉक्टर हरीश पाटील डॉक्टर रोहित चौधरी विकास बामणे शांताराम गावित शिवाजी गवारे प्रताप पावरा नितीन आयोगे कल्पेश साळुंके यांचे सहकार्य लाभले आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज साठी लाला चव्हाण आता तालुका प्रतिनिधी